Shri swami samarth. माझ्या बाळा, आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, कारण चुकीवर पांघरून घालण्यासारखी दुसरी घोडचूक नसेल, ज्यामुळं तुमचे जीवन इतरांच्या प्रभावाखाली असेल. या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. तुझा देवावर विश्वास असेल तर तुझे मन तुला हा संदेश ऐकण्यासाठी प्रवृत्त करेल. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत पहा, भाग्यवान ठरशील. लेकरा, जी माणसं आपला विचार बदलू शकत नाहीत ते त्यांच्या आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. तुमच्यावर टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊपणा करणाऱ्या, स्तुती करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे, कारण ते तुमच्या हिताचं असेल. तुमची प्रगती होत असेल तर ते त्या लोकांना कदाचित पाहवणार नाही. तुम्ही कोणत्या परिस्थितीत आहात, तुमच्यासोबत काय घडतंय किंवा तुम्हाला मदतीची गरज तर नसेल ना, यासोबत त्यांच्याशी याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. पण तरीही तुम्ही मात्र कोणतीही अपेक्षा न करता तुमचा मानवधर्म समजून तुमचं कार्य करत राहता आणि निश्चितच तुम्ही परमार्थाच्या मार्गावर चालत आहात, जिथं पुढं गेल्यावर तुला सुखच सुख मिळणार आहे. आयुष्यात तुम्हाला अशा लोकांना सामोरं जावं लागेल जे तुम्ही कधी सामोरं गेला असेल किंवा जे तुम्ही आज त्यांचा सामना करत आहात. बाळा, तीच तुझीच माणसं आहेत ज्यांचा तू सामना करत आहेस. तीच माणसं तुम्हाला पाण्यात बघत आहेत, कारण तुम्ही प्रयत्न करत आहात, प्रगतीच्या मार्गावर जात आहात, जे त्या लोकांना चुकीचं वाटत असतं आणि कदाचित पाहवतही नसतं. हे कलियुगातील जग फक्त त्यांच्या फायद्यासाठी नेहमी तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असं काही घडावं अशी माझी इच्छा नाही आणि मला ते मुळीच आवडणारही नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची काळजी आहे. इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नको आणि कुणीही तुला गृहीत धरेल एवढं स्वस्तसुद्धा होऊ नको.
मोठमोठ्या गोष्टी करणारे लोक मोठे नसतात, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे मोठे असतात. आपली वाटणारी तुमची नाती फक्त नावापुरतीच उरली आहेत. तशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करत असतील. माझ्या मुला, प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा. काय माहिती जीवनात कशाची तुला गरज पडेल. ज्यांना तू मदत केलीस ते तुम्हाला पुन्हा मदतीला येतीलच असं नाही आहे आणि तुम्हाला विचारतील असंही नाही. त्यामुळे तुला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी स्वतः तयार राहायला हवं. या कलियुगात स्वतःकडं आत्मविश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची आहे. कुणी काही म्हटलं तरी आता तुला ओळखायला हवं. जी लोकं सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेव आणि जी मनातून उतरतात त्यांच्यापासून सावध राहा. विश्वास ठेवू शकलास तेवढ्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहिती आहे, तू बघितलेस. ती तुमचीच माणसं आहेत ज्यांना तुम्ही स्वतःपेक्षा जास्त मानलं, जास्त विश्वास दाखवला. तेच लोकांनी वेळ आल्यावर त्यांचा खरा रंग तुम्हाला दाखवला आहे. बाळा, काय चुकलं हे शोधणं आयुष्यात पुढे जातात, हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात आणि कुणाचं चुकलं हे शोधणारं तिथंच राहतात. आता झालेल्या त्या गोष्टींना विसर आणि आयुष्यात विश्वासानं पुन्हा एकदा नवीन सुरुवात कर. विश्वास ठेव की तुझा विश्वास तुला यासाठी शक्ती देईल. तुझ्या गुणांचं कौतुक उशिरा होतं, पण ते होत असतं जरूर. तुला आता स्वतःच्या कार्याकडं लक्ष केंद्रित करायचं आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये अडकण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घे, जसं तुला दिसेल तसंच असेल असं मुळीच गृहीत धरू नको. आज तुला आयुष्यातील असं एक कटू सत्य सांगणार आहे जे जाणून घेणं तुझ्यासाठी महत्त्वाचं असेल. तुमची गरज संपली की विसरणारे बरेच असतात आणि गरज नसताना पण तुमची आठवण काढणारे तसं फार कमी असतात. महत्त्व याला नाही आहे की कोण तुमच्यासोबत आहे, महत्त्व तर याला आहे की गरज पडल्यानंतर कोण तुझ्यासोबत आहे. सत्यासाठी काही सोडून द्यावं, पण कोणासाठीही सत्याला अजिबात सोडू नये. त्याकडं, त्या लोकांकडं दुर्लक्ष करून तुम्हाला पुढं जायचं आहे. हसत राहिलास तर पूर्ण जग तुमच्याबरोबर आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंनाही तुमच्या डोळ्यांमध्ये जागा मिळत नाही.
एका मिनिटामध्ये आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतल्याने निर्णय तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. शक्य तितका प्रयत्न केल्यानंतर अशक्य असं काहीच राहत नाही. तू तर अनमोल आहेस हे लक्षात ठेव. माझ्या मुला, लोक नावं ठेवतच राहणार, ते त्यांचं काम करत आहेत, पण ठेवलेल्या नावाची ओळख तुला बनवता आली पाहिजे. आकाशाकडे बघ, तुम्ही एकटे अजिबात नाही. सर्व ब्रह्मांड तुमचं मित्र आहे. ते भरभरून त्यालाच देतं जो स्वप्न बघतो आणि त्यावर काम करत असतो. देवाने आपल्या सर्वांमध्ये अशी महान शक्ती आणि अशी क्षमता दिलेली असते आणि त्या प्रार्थना, त्या शक्ती आणि त्या क्षमतांना बाहेर आणायला मदत करत असते. सतत चिंता करायची तुझी सवय सोडून दे, तुला जमेल. जशी दुनिया असेल तसं तुम्हाला राहावं लागेल. अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार तुम्हाला कधी जाणवू देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. तुम्ही कितीही चांगले काम करा, चांगले वागा, इना इमानदार राहा, ही दुनिया फक्त तुमच्या एका चुकीची वाट बघू शकते. ही दुनिया फक्त तुमच्या एका चुकीची वाट बघत असते. मग त्यापुढे तुम्ही केलेलं चांगलं कार्य कुणी विचारत नाही, कुणी लक्षातही ठेवत नाही. दुसऱ्याचा अनुभव जाणून घेणं हा सुद्धा एक अनुभवच असतो. जेव्हा माहीत पडतं की आयुष्य काय आहे तोपर्यंत ते अर्ध संपून गेलेलं असतं. कोणतीही व्यक्ती वाईट स्वभावाचा नसतो. आपले विचार त्याच्याशी न पटल्यास आपल्याला तो वाईट वाटायला लागतो. आयुष्य जगण्यासाठी नुसता विचारांची नाही तर चांगल्या विचारांची गरज असते. जग कधीच तुमच्या स्वाभिमानाची पर्वा करत नाही. स्वतःबद्दल अभिमान बाळगण्याआधी काहीतरी करून दाखवा, स्वतःला सिद्ध कर. भरलेला खिसा माणसाला नेहमी जग दाखवतो आणि रिकामा खिसा मात्र जगातली माणसं कशी आहेत ते दाखवतो. स्वतःची तुलना जगात कोणासोबत करू नका. जर तुम्ही असं केलं तर तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात हे नेहमी लक्षात ठेवा.